सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जुन्या वादातुन चार ते पाच जणांच्या टोळक्याने एका इसमास जबर मारहाण केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आनंद छाया परिसरातील एका व्यावसायिकाशी जुना वाद होता. या वादातून झालेली न्यायालयीन केस मागे घेण्यासाठी काही युवक दबाव आणत होते. मात्र व्यावसायिक त्यास थारा देत नसल्याने गुरुवार दिनांक आठ रोजी रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आनंद छाया कॉलनीत काही तरुण हातात कोयता घेऊन मागे लागले. सदर इसम हा एका घराच्या आडोशाला लपला असता त्याला चार ते पाच जणांच्या टोळक्याने कोयता व इतर हत्यारे हातात घेत व्यावसायिकास मारहाण केली. या घटनेत व्यावसायिक जखमी झाला असून सातपूर पोलिसांनी स्पॉटवर जाऊन पंचनामा केला. सदर घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून त्याद्वारे पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. या प्रकरणामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या युवकांकडे अशा प्रकारचे कोयता व इतर शस्त्र येतात कशी, यावर अंकुश लावावा अशी मागणी नागरिक करत होते. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.